श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. पेण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रुपेश म्हात्रे आणि महादेव ठाकुर यांचा मनसेत जाहीर प्रवेश. पेण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रुपेश म्हात्रे आणि आदिवासी समाजाचे युवा नेते महादेव ठाकुर यांनी मनसेत जाहीर प्रवेश केला. रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे तसेच मनसे नेते अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश कार्यक्रम पार पडला. तरणखोप येथील मनसे कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात रुपेश म्हात्रे, प्रणय म्हात्रे, जयेश म्हात्रे आणि महादेव ठाकूर यांनी सहकाऱ्यांसह जाहीर प्रवेश केला. यावेळी रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासह महिला पेण तालुका अध्यक्षा गौरी पाटील होरा, पेण उपतालुका अध्यक्ष प्रसाद पाटील, नितेश पाटील, विजय पाटील, पंकज पाटील, विभाग प्रमुख विवेक घरत, नमस्कार भगत, सुहास पवार उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.